अध्याय विसावा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी रुक्मिणीवर आहे चंद्रभागा तटावेरा देवा वरद पाणी धरा दास गणूच्या मस्तकी. तू भूपांचा भूपती अवघेच आहे तुझ्या हाती. मग माझी फजिती कार्यासी मांडीस, माझे पाप ताप धन करा कृपा कृशाने करून राहो आनंदी सदावन तुझे भजन करावया. ह्यात अंतर केल्यास वृथा तुला लागले दोष. खऱ्या थोराने आपणास बट्टा लावून घेऊ नये. म्हणून हे श्यामसुंदरा राही रुक्मिणीच्या वरा पांडुरंग परम उदारा माझी इच्छा पूर्ण हरी. असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर, आता काय ह्या शेगावी, शेगावीचा ज्ञानगबस्ती असता गेला निश्चिती. आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ समुद्राचे आटल्या नीर वा पुष्पतरूंचा गेलावर कोण त्याचे करणार कौतुक ह्या जगामध्ये. आता खेपा शेगावात करणे आहे की निमित्त, देव नसता देवाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची. ऐसे कित्येक बोलते परिती असे साच भ्रांती. महाराजांचे दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया. जेवी इंद्रायणीचे तिरी ज्ञानेश्वर समाधिस्थ जरी ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका तैशीच शेगावात श्री स्वामी गजानन समर्थ. ऐसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना तेथ होते. ते विषयीचे एक कथा सांगतो मी येथे आता. गणपत कोठाडे नाम होता एक भाविक गृहस्थ. हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा नित्य नेम होता त्याचा दर्शनाचा श्रोते हो. अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्याने मठासी बैसोनिया समाधीपाशी स्तवन करावे एकनिष्ठ. एकदा ऐसे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस उद्याच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालावे. केली सर्व तयारी. अभिषेकाची साजरी शिठा मथा शिदा मठा बिथारी धाडीला मोठ्या प्रमाणात. तै कांता म्हणे, अहो प्राणनाथा, हे तुम्ही काय करीता, हाड नाही तुमच्या आता खर्च करण्याच्या बाबतीत. उद्या आहे विजयादशमी म्हणून पोराबाळांशी कपडे अलंकार अंगाशी करून घाला काहीतरी. हे अभिषेक ब्राह्मण भोजने वर्षवरी न करणे योग्य. दिली आपणा ईश्वराने चार पोरे बाळे हो. फुटका म्हणीना अंगावरती मी लंकेची पार्वती. गृहस्थाची ही कार्यती संचय करावा धनाचा. हे कांतेचे भाषण गणपतरावांना रुचले जाणं. तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला. तोच त्याच्या कांतेचे स्वप्न पडेल रात्रीसी. उगेने छळी पतीसे तो करतो ते करू दे, त्यात तुझ्या बाप्पाचे काय जाते सांगसाचे. प्रेम अशाश्वताचे वेडे हे बाळगू नको. ह्यामध्ये न काही सारं धन भूचे भूमीवर येते मात्र बरोबर पाप पुण्य मानवाच्या. अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य, त्याच्यासाठी वेचिता धन ते न जाया नाठाई. पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी. म्हणून सांगतो तुला पोरी, अडथळा त्या करू नको. ऐशा पाहून स्वप्नास सांगती झाली पतीस तेणे गणपतरावास हर्ष झाला विबुधो. आले काय प्रत्यंतर महाराज येतेच साचर सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी. मुले बाळे कोणाची, धन दौलत कोणाची, तू न व्हाई चिंता त्याची, ते अवघे समर्थांचे. असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने. त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम. ह्या गणपतरावाची निष्ठा समर्थपदी साची.
झडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून. लक्ष्मण हरी झांजळाला. ऐसाचा अनुभव एक वेळा बोरीबंदरावर आला तो ऐका सांगतो. काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत. हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विभोतो. घरच्या घरी कटकटीने वैताग त्याच्या घेतला म्हणे. काही व्यापारासंबंधाने आला होता मुंबईस. असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी तो आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस. अजानुबाहू उंच बांधा, दृष्टी नासाग्रासी सदा ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्यामुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा हायस शिष्य, ऐसे असून हताश का होतोस कळे ना. तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीस खरी चारशे पानांची तयारी करून अमरावतीला गोपाळराव पेटकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आण म्हणा. पुत्रशोक बापटासी झाला असून प्रसादासी तो तुझ्या गेहासी आला होताना सांगते. पेटकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले, अरे गजानन स्वामी गेले त्या उभे त्यांच्या स्वप्नात. उपदेश करून दोघांस आणि ते होते प्रसादास हे कैसे विसरला सांग मला यावेळी. कोणाच्या गोष्टी ऐकून संशक झाला लक्ष्मण. म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मण त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला. तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनासी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्या परी. प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला. अवधूत जयराम खेडकरासी राहित साहित गावासी भेटते झाले पुण्यराशी. संन्याशाच्या वेशाने एक माधव मार्तंड जोशी कळंब कसूर ग्रामासी आला मोजणी करावयासे जमिनीची श्रोते हो. हा सरकारी नोकर होता, रेव्हेन्यू ऑफिसर. त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरवसा. दिवसभर मोजणी केली. पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाच्या समयाबली शेगावास जाण्याची. आज गुरुवार गुरुवारचा आहे दिन, घेऊ समर्थांचे दर्शन ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायाला, जोड आपली वेगे दमणी, जाऊ शेगावा लागू नये, रात्र तेथे काढून येऊ सकाळी परत पुन्हा. तरी तो शिपाई कुतुबुद्दीन बोलला कर जोडून, आबाळ आले भरून ह्याचा विचार करावा. मन नदीला पाणी भले आहे थोडक्यात आले, पाही पाणी गडूळ झाले म्हणून केली विनंती. जोशी म्हणाले त्यावर, अरे आता होऊ नदी पार, जा दमणी कर तयार, उगीच सबबी सांगू नको. शिपायाने जोडली दमणी, आला लगेच घेऊन जोशी आत बेसून जाऊ लागले शेगावा. दमणी घातली नदीत, तो पाणी आले अकस्मात, जाण्या पहिलं तटाप्रत अवसर नाही राहिला, झंझावात बळावला, कडकडात करी चपला, मन नदीला पूर आला, क्षणा माझी भयंकर मेघ वर्षे मुसळधारा, झंझावात सुटला खरा, शेतकऱ्यांच्या छपरात उडवू लागला हो. शिपाई म्हणे कुतुबुद्दीन साहेब येथेच आले मरण, तुम्हा आम्हा लागून उपाय असे आता नसे. ते माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निजमानशी, भाऊ लागले समर्थांचे करुणावक्त विचार वचाने, हे समर्थ गजानना रक्षण आमच्या करी प्राणा, अशा संकटी तुझ्या विना त्राता न कोणी आम्हा ते. कथा ऐकली पुराणात, जहाज बुडता समुद्रात, त्यास संताने देऊन हात रक्षण केले सर्वस्वी, तूही संत असामान्य ब्रह्मवेत्ता करुणाधन करी आमचे रक्षण येऊन ह्या पुरामध्ये. दमणीत आले जीवन बैल गेले घाबरून. मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास, तू आता मागे सर, अवलियाचे भजन कर, तेच नेतील आपणा परत, त्याची चिंता करू नको. जोशी म्हणाले समर्था अगाध आहे तुझी सत्ता, वाटेल ते करी आता, तारी अथवा मारी आम्हा.
कासरा दिला सोडून, दोघांनी मिटले नयन. तो काय घडले वर्तमान ते आता परियसा. ऐशा महापुरातून पहिलं तटा पावली दमणी उभी राहिली येऊन सडकेवरी शेगावच्या. ऐसा प्रकार पाहता आनंदले उभयता, पहा केवढी अगाध सत्ता आहे अवलिया बाबांची. पुरा माझे रक्षण केले, निज भक्तांना बुडू दिले. जोशी शेगावत प्रती आले, एका घटका रात्रीस वंदन केले समाधीला. पालखीचा पाहिला सोहळा दुसऱ्या दिवशी बहुत केला दान धर्म जोशाने. बाळाभाऊच्या पाशी ब्राह्मण भोजन घालण्यासी काय रूपे अतिअर्षी जोशी देते झाले. साकल्ले कथिले वर्तमान. बाळाभाऊ लागून हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव, का की मला रजा नाही, काम जरुरीचे पायी. ऐसे सांगून लवलाई जोशी गेले निघून. एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार. हा करीत असे व्यापार वराडात कापसाचा. यास एके साली भला दहा हजार तोटा आला. त्या चिंतेने क्षीण झाला, काही न सुचे मानसी, परी व्यापार सोडवेना, चिंता मनीची जाईना, फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे. फायद्यासाठी खटपट करी नाना प्रकारे साजरी, स्वस्थ ना बसते व्यापारी राहती सदा प्रयत्नात. हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त, उतरणा गेला घरात विनायक आसिरकराच्या. तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बुधव भला, भिक्षा काही मागण्याला आसिरकराच्या घरात. पोशाख अवघा मराठी, करा माझी भव्य काठी, डोई सोती टोपी मोठी, बनातीची मळकट, कंपवायूने शरीर कापत होते वरच्यावर. त्यास पाहता आसिरकर चित्ती परम कोपले, अरे जा भेटल्या मागल्याद्वारी तेथे मिळेल भिक्षाकरी, नकोच चढू पायरी उसरीची ये वेळा. परी हे बोल त्याचे भिक्षेकरी न मानिसाचे. तेवन वरती उसरीचे यादवासनीत बैसला, घाल भिक्षा काही तरी असे म्हणून पुढे करी भिक्षापत्र भिकारी यादव सुभेदाराच्या. यादव म्हणे मनात, हा भिकारी हा लोचट भोवत नको म्हणता असता येथा बैसला येऊन. त्या ते पाहता न्याळून तै तो भासला गजानन सुभेदारा कारण शेगावचा या राजयोगी. दृष्टीचं तेज अत्यंत, स्वरही त्यांच्या परिस्थितीत फरक इतकाच होता, त्यात कंप होता तनुला. तेज मुद्रा बोलणे होते समर्थांप्रमाणे ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निज चित्ती, हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधीस्थ होऊन. आता महाराज कुठून पडतील आमच्या दृष्टीशी? काही असो पैसे दोन देव भिकाऱ्या कारण श्री गजानन समजून उहापोह ज्याचा नको. पैसे घेतले भिकाराने. आणि काही देई म्हणे श्री गजानना कारणे शेरणी वाट गुळाची, तो वायदे करसी वरचेवरी तेमीना आता मानणार. तोटा दहा हजार तुझा व्यापारी आला ना त्याचा विचार तरी करून देई काहीतरी रुपये मजला लवकरी काढ पाकिट खिशातून. ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून भिकारी म्हणे ते अवसरी संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही, दे लवकरी आणखीन रुपये काही मला. पुन्हा रुपये काढले भिकाऱ्याचे अर्पिले. तो इतक्यात घरात गेले विनायकराव आसिरकर. यादवराव एकटा बसला होता आसिरकरच्या ओसरीला. ते पाहून बोलला सुभेदारास येणार ती संशय गजाननाविषयी का घेतोस चित्तीपायी? कपडे काढून उभा राही माझ्या वेळी ये पुढे, तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू दे एकवार, माझी तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा, तू मजला मुलापरी कारे लाजसी अंतरी.
ऐसे म्हणून पाठीवर हात फिरवला त्याने, फिरविला नखशिखांत अंगावरून त्याने हात. तो आले इतक्यात आसिरकर ओसरीला, रुपये घेऊन भिक्षेकरी गेला द्वाराच्या बाहेर. यादवाने भोवतापरी तपास केला गावात, परीन थांग लागला. शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला की हा असावा गजानन. सुभेदार म्हणे मानसी हे समर्थ असले आज दिवशी फायदा होईल व्यापारासी काहीतरी निसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकाव्यासाठी साच्या वर्ध्याच्या बाजारी विक्री होता किंमत येती झाली तयाभोवत. त्याने यादव चित्तात समाधान पावला आणि निश्चय ऐसा केला, जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला श्री गजानन महाराज योगीराज. समर्थ आपल्या भक्तांशी रक्षण करते अरण्यशी निष्ठा मात्र त्यांच्याविषयी दृढत्तर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कवर खामगावी होता डॉक्टर, त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे झाली म्हणून तेथे जाण्याला खामगाव निघाला. सकुटुंब मठात आला, घ्या श्रींचे दर्शन. गाडी केली तेल्हाऱ्याची, तयारी केली निघण्याची. वेळ अस्तमानाची असती झाली ते वेळा. बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलायला येणार रीती, अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही. तुम्ही आजपर्यंत गेला नाही येथून उपोक्षित, आज ऐसे विपरीत काहो मनी आणले, ह्यातून आहे व्यतिपात, हे आणावे मनात. कवर सांगे त्या प्रत, मला निकड आहे भाऊ, आज रात्री प्रसाद घेतो, मागल्या रात्री निघून जातो, नसता आग्रह मला तो तुम्ही नका करा ये वेकाळी. बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाऱ्यासाठी. तेल्हाऱ्याची डॉक्टर भला घेऊन मुला माणसांना दमणी माझी बसून. रात्र होती अंधारी, महाभयंकर साजरी वाटे निशा शोक करी निज पतीच्या वियोगी. तो चमत्कार ऐसा झाला. तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला, कोणी न भेटे पंथाला विचारावे कोणा जरी. गाडी अरुंद रस्त्यावर, दोन्ही बाजूस काटेफार गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या. म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. हे ऐकून कौराला आश्चर्य वाटले मानसी. खाली उतरून जो पाप तो अवघे दिसले विपरीत. अपशब्द बोलवला भाऊ तो त्या गाडीवाल्याला, तो तेल्हाऱ्याचा म्हणून तुझी गाडी केली जाणं, आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडिले, काय होताच दारू प्यायला म्हणून हा रस्ता चुकला, वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी ना सांग मज. तेल्हाऱ्याचा रस्ता तोर आम्ही हमेशा वाहतो साचार, मग आडमार्गावर गाडी आली कैसी तुझी. ऐसे कवर बोलता गाडीवाला जोडी हाता, का हो मजला शिव्या देता, म्यान मी अपराध केला की मी हमेशा भाडे करतो, तेल्हाऱ्याहून येथे येतो, वाटेल तेव्हा गाडी ऐकतो, रस्ता अवघा माहीत मज, बैलईना कोठे वळले ते नीट येथे चाले, तलाव पाहता स्तब्ध झाले, हा ना रस्ता तेल्हाऱ्याचा. मग कवर समजला मनात, हे समर्थांचं आहे कृत्य, प्रसाद घेतल्या विरहित काकी मी निघालो, बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला म्हणून माझा रस्ता चुकला, आता वाट गवसे कशी, हे भयंकर कानन येते मशी त्राता कोण गजानना, तुझं वाचून रक्षण माझे कराया. तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घांगरबाळांचा आवाज झाला. डॉक्टराच्या कानी पडला, तेणे आला थोडा धीर. गाडीवाल्याचे म्हणे कवर रस्ता नाही फार दूर, ह्या चावलीचा सुमार धरून गाडी हाण आता.
ते त्याने ऐकले. काट्या कुपाट्यामधून नेले, नीट रस्त्याला लावले ते आपल्या गाडीस. हम रस्ता लागते बोले. डॉक्टरांनी चौकशी केली, तो ऐशा परी समजली गोष्ट त्या कवराचे. हे शेगावचे शिवार हाय अजून साचर. मग म्हणाला डॉक्टर, चाल शेगावे परत आता. सूर्योदयाचे समय आला, शेगावासी कवर आला. वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन. मग बाळाभाऊ म्हणाले, हेच आज बरे झाले, व्यतिपातीनं जाऊ दिले समर्थाने तुम्हास. आज प्रसाद ग्रहण करा, उद्या जावो तेल्हारा. करू नये कधीच खरा प्रसादाचा इन्कार. समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणले परत. मानवाचे अवघे बेत सिद्धीस जाणे अशक्य. संतांच्या जे असेल मनी तेच येईल घडून, भरोसा त्यांच्या चरणी ठेवून स्वस्थ असावे. दुसऱ्या दिवशी प्रसादाचे घेऊन गेला तेल्हारासी. आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते. एक रत्नसा नामे नर होता, जातीने भावसार. त्याचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा. त्याची सोमणीचा रोग झाला. कोणी म्हणती सटावला, बालक अवघा सुकून गेला, रक्त न राहिले अंगात, दिसू लागली अवघी हाडेंवरती नुसते कातडे. वैद्य आणले बडे बडे, परीन झाला उपयोग. मुलगे रडता राहीना, दूध पाणी घेईना, ज्वर मुळीच सोडीना. पहा तयाच्या तनुते. वैद्य म्हणती रत्नसासी, आता औषध औषध न देई ह्यासी, हा तुझ्या हातासी लागणे आहे अशक्य. शक्याशक्य विचार सुज्ञ करावा निरंतर, उगीच फुल सागरावर बांधावया जाऊ नये. ऐसे ऐकून रत्नसा रडू लागला डसाडटा. शेवटी विचार त्याने ऐसा केला आपल्या मानसी, एवी तेवी मरते पोर माझे आता साचर, पाहू एकवार उपाय हा शेवटचा. दिनकराचा अंतकाळ आला होता अतिजवळ. घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया. हातपाय गार झाले, नेत्र तेज मंदावले, मनगटाचे सोडिले ठिकाण पा नाड्याने. ऐशा स्थिती माजारी रत्नसाने पुत्र करी घेऊन ठेविला असे द्वारी नेऊन या समर्थांच्या आणि केला त्यांची नवस. पुत्र माझा उठल्यास शिरणी वाटीनं तुम्हास मी पाच रुपयाची, तुम्ही पावले अवघ्यांना, त्याचा अनुभव द्यावा मला. मी आहे आपला, माझी उपेक्षा करू नका. माझे मूल द्वारात तुझ्या जरी झाले मृत, तरी अवघ्या वराडत तुझे होईल नाचक्की. अमृतापरी तुझे चरण आले सांगता आम्हा जन, हे स्वामी गजानन कृपा करा ह्या बाला. पुत्र न माझा उठला जरी मी डोके फोडीन पायावरी तुझ्या आज निर्धारी, ऐसा निश्चय मनीचा. अमृततुल्य तुझे दृष्टी, त्याची करावी आज वृष्टी, नको करूस मला कष्टी महापुरुषा गजानना. त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला. मूल हात पायाला हलवावया लागले, नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले. जाणे तो प्रकार पाहून लोक सारे आनंदले. समर्थ कृपा झाल्यावर राहिलं कोठून त्या दर, सूर्याच्या समोर तमाचा तो पाड नसे. दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववर्त. नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. दादा कोलटकरांचा पुत्र राजा नावाचा हाय प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल खरी. कन्या रामचंद्र पाटलाची चंद्रभागा नावाची, जवान अठरा वर्षाची, लाडेगाव सासरजीची. ही असता गरोदर, प्रसंग आला दुर्धर. प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला. लाडेगावून माहेरी चंद्रभागा आली खरी, प्रसूतीस्तव निर्धारी. जनरीतीप्रमाणे मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती. तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसविला.
तो होता नवज्वर. थकून गेले डॉक्टर. औषधोपचार केले फार आपल्या मुलीस पाटलाने. थोडा बहुत गुण आला. व्याधी तितका पुरता दबला परी नव्हता मुळेच झाला नामशेष देहातून. चंद्रभागा आजारी पडू लागली वरच्यावरी. एकदा अकोल्या नेले खरी औषधं तिला द्याव्या. वैद्य विधाने नाना करती, कोणी नळसंग्रहणी बोलती, कोणी वैद्य असे म्हणती क्षय झाला या मुलीस. मेळ एकाचा एकाला नाही मुळी लागला. मग पाटलाने विचार केला, आता वैद्य गजानन तारो अथवा मारोईसी अंगरा अंगारा लावा प्रतिदिरसी तीर्थ द्यावे द्या पियाव्यासी समर्थांच्या पायांचे. पिता मोठा निष्ठावंत, समर्थांवारी अवघायत. हळूहळू त्यात पोरी प्रत गुण येता झाला. तिला उठवत नव्हते शय्यसी, तीच आली दर्शनासी पायी चालत मठासी. हे महत्व अंगाऱ्याचे. निष्ठावंत ज्याचा भाव तयाशी पावे देव, उपास्यापदी भाव उपासके ठेवावा. रामचंद्राची अंगना जानकाबाई सुलक्षणा परी दैव योग सोटेना तो भोगल्या वाचुनी. वाताचा झाला विकार, जानकाबाई ससाचर. पोट दुखे वरच्यावर काही उपाय चालेना. औषधे देता दबे वात, पुन्हा उठे पूर्ववर्त. ऐसा क्रम दिवस भोवत चालला होता. श्रोते हो, त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी. मेंदू बिघडला निर्धारी, गेली जाणीव मावळून. वेडापरी करावे वाटेल ते बोलावे, कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत. कोणी म्हणती लागले भूत, कोणी म्हणती रोग सत्य, काही बंधू लागले ते तर हा करणीचा प्रकार असे. का की जितके असते जमेदार त्यांचे असते वाकडे फार, दुबळा आपला दावी जोर, चेटूक करणी करून या. औषध उपाय बहुत केले, जाणतेही आणविले, गंडे बहुत बांधले खरी जानकाबाईच्या पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत म्हणून येता झाला उत. अवघ्या त्या दांभिकाना कोणी अंगात आणावे, वेळाचे निदान करावे, काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला. तो बिचारा सारे करी, कांताबरी न होय परी विचार त्याने अखेरी ऐशारीती ठरविला. वैद्य आता गजानन, जाणता आता गजानन, देवऋषी आता गजानन, तो जे वाटेल ते करो, माझी बायको सून त्याची, ही भावना माझी साची, आता अन्य उपायांची गरज नाही आम्हाला. तू उद्यापासून प्रांतकाळी करी स्नान, मठा माझी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी. ते तिने पतीचे वचन सर्व थैव केले मान्य. समर्थ समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा. गेल्यानं त्या मात्र वाया, दया आली सद्गुरुराया, वात विकार जाऊन या निर्दोषती झाली. खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वाया, साची परी निष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य. समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले, त्यांचे चमत्कार ताई थोडे झाले. हे वैशाख वद्यषष्ठीशी शिगावे गेले वैकुंठासी, त्यांच्या मागून गादीसी बसले येऊन नारायण. बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणाचे स्वप्न पडले. नांदुरे गामी भले ते थोडे सांगतो, हे माळी नारायणा तू शेगावास करी गमना, रक्षण्या भाविक जनाना ऐसे मला वाटते. ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन. म्हणून आले नारायण शेगावा माझारी. काही दिवस याने हे अधिकार चारविला ते ठाई ह्यांची समाधी झाली पाहिजे चैत्र शुद्ध षष्टीला.
पूर्व सुकृता वाचून संत सेवा न घडे जाण, संत सेवेचे महत्वपूर्ण त्या पुण्या पार नसे. श्री गजानन लीलेचा पारक दिन लागायचा, अंबरीच्या चांदण्यांचा हिशेब न कोणा लागे कधी. मी अज्ञान पामर मती नाही तिळभर, मग हा लीलासागर मुखी केवी वर्णू हो. त्याने जे जे बदविले तेथे मी कथित केले, लेखणीने अक्षर लिहिले परी तेन तिचे सामर्थ्य. ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी, निमित्ता कारण होते खरी लेखणी ती लिहावया. तैसेच येथे झाले. मी लेखणीचे काम केले, लिहिते लिहिते स्वामी भले श्री गजानन महाराज. त्यांच्या कृपेकरून मी हे केले लेखन. येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुध हो. स्वस्ती श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आता आला कळसा प्रत. कळसाध्याय पुढे असे. शुभम भवंतु श्री हरिहरणा पर्णमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ विशोध्याय समाप्त.